नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांच्यावर मंगळवारी 27 ऑगस्ट रोजी नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले गेले. राज्याचे ग्रामविकास मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी त्यांना राज्य शासनामार्फत पुष्पगुच्छ अर्पण करत श्रद्धांजली वाहिली. पोलीस दलातर्फे त्यांना हवेत 3 फेरी झाडून अंतिम सलामी देण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील पिंपरी गवळी येथील पर्वताबाई इंगळे, मुलगा आर्यन इंगळे तसंच मुलगी प्राची इंगळे यांचे मृतदेह पिंपरी गवळी जवळ असलेल्या धरणात आढळून आले. त्यामुळे एकच खळबळ माजली. आत्महत्या की हत्या याबाबत पोलीस तपास करतायत. गावात 3 मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ माजली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठणच्या मारोळा येथील 2 सख्या बहिणींचा बकऱ्या चारण्यासाठी गेलेल्या 2 मुलींना पाण्यात बुडवून मारल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आरोपींना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नसल्याचा पवित्रा मृतांच्या नातेवाईकांनी घेतला. त्यामुळे सख्या बहिणींचे मृतदेह 18 तासानंतरही बिडकीन ग्रामीण रुग्णालयात तसेच पडून आहेत. धुळे जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. अक्कलपाडा धरणातून नदीपात्रात 32,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीपात्रातील तीनही पूल हे वाहतुकीसाठी बंद केले गेले. पश्चिम रेल्वेवर गोरेगाव ते कांदिवली दरम्यान 6वी मार्गिका तयार करण्यासाठी 27 ऑगस्ट ते 6 ऑक्टोबर या कालावधीत मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. या कालावधीमध्ये 600 ते 700 लोकल फेऱ्या रद्द होणार आहेत. प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये सांताक्रूज ते गोरेगाव दरम्यानच्या 6व्या मार्गिकेच्या कामामुळे 2500हून अधिक रेल्वे सेवा या रद्द केल्या गेल्या होत्या. हिंगोलीमध्ये जोरदार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. सेनगावच्या कोळसा ते कवठा रस्त्यावर कयाधू नदीवरील पुलाचं बांधकाम संथगतीनं सुरू आहे. पर्यायी रस्ता कयाधू नदीला आलेल्या पुरामुळे वाहून गेलाय. यामुळे 20 गावांचा संपर्क तुटलाय. सिंधुदुर्गातील मालवण येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला. या संपूर्ण घटनेचा पंचनामा करण्यासाठी नौदलाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. या दुर्घटनेचा नौदल कडून पंचनामा सुरू केला गेलाय.
सांगलीतील जिल्हा रुग्णालयासमोर जिल्हा रुग्णालयाच्या बेशिस्त कारभारामुळे सातत्यानं रस्त्यावर पाणी साचून राहतं. यामुळे वाहनधारक आणि विद्यार्थ्यांना त्रास होतोय. जिल्हा रुग्णालयाकडून पाणी निचरा करण्याची कसलीही सोय नसल्यानं पावसाचं पाणी निचरा न होता रस्त्यावर साचून राहतंय. याच्या निषेधार्थ दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी साचलेल्या पाण्यामध्ये अंघोळ आंदोलन केलंय. दहीकाला उत्सव सर्व ठिकाणी उत्साहात साजरा होतोय. रात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला गेला. त्यानंतर सिद्धिविनायक मंदिरात दहीहंडी बांधून मानवी मनोरे रचत दहीहंडी फोडण्यात आली आणि आनंदामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला गेला. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या संभाजीनगरातील गवळी वाड्यात गेल्या अनेक दशकांपासून श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात पार पडते. रात्री 12 वाजेच्या सुमारास श्रीकृष्ण भगवान यांचा जन्म उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा झाला. महिला पारंपरिक गवळण म्हणत श्रीकृष्ण भगवान यांचा पाळणा हलवून जन्मोत्सव या सर्व महिलांनी साजरा केला. देशभरामध्ये गोकुळाष्टमीचा उत्साह असून जळगावमध्ये सुद्धा हा उत्साह दिसून आलाय. राम मंदिर येथे गोकुळाष्टमी निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मंदिराचे विश्वस्त दादा महाराज जोशी यांनी पाळणागीत सादर करत या प्रसंगी आमदार सुरेश भोळे, पोलीस अधीक्षक सुद्धा उपस्थित होते. गोंदिया जिल्ह्यात भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अनेक नागरिकांनी आपल्या घरी भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीची स्थापना केली. मोठ्या भक्तिभावानं मूर्तीची स्थापना आणि सजावट केली गेली. या निमित्त पारंपरिक भजन कीर्तन म्हणत नागरिकांनी आपल्या घरी श्रीकृष्णाच्या मूर्तीची स्थापना केली. दहीहंडी उत्सवानिमित्त मुंबई ठाणे परिसरात लाखो रुपयांचे पारितोषिक असलेल्या उंचच उंच दहीहंड्या या बांधल्या गेल्यात. या दहीहंड्या फोडण्यासाठी गोविंदा पथकांमध्ये चुरस रंगली होती. वरळीमधील नामांकित मंडळ न्यू गोल्डन क्रीडा मंडळानं गोकुळाष्टमी दिवशी वरळीमध्ये 7 थरांची सलामी दिली. साईबाबांच्या शिर्डीतही पारंपरिक पद्धतीनं गोकुळाष्टमी साजरी केली गेली. मध्यान्ह आरतीनंतर साई समाधी मंदिरात दहीहंडी फोडण्यात आली. हजारो भाविक या सोहळ्यासाठी शिर्डीमध्ये पोहोचले. साई मंदिरात दहीहंडीचा उत्साह हा दिसला.